राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात. पालकांनी मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन द्यावे, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर. राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षेत धर्माबाद येथील हुतात्मा पानसरे हायस्कूलमधील अकरा विद्यार्थी पात्र. शहाण्णव टक्के गुण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा धर्माबाद येथील मुख्याध्यापकांनी केला घरी जाऊन सत्कार. मान्सूनपूर्वी मशागती पूर्ण, आता पेरणीची वाट. नैसर्गिक आपत्ती अनुदान वितरण करण्याची बिलोली येथील शेतकऱ्यांची मागणी. मुखेडमध्ये नगराध्यक्षांच्या पतीची दादागिरी, नागरिकांना धमक्या. विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी इंग्रजी शाळेचा नवीन फंडा, शाळेतील सुविधांबाबत होर्डिंग्जद्वारे प्रचार सुरूच. आता बातमीपत्र विस्ताराने. दुपारनंतर मुंबई शहर, उपनगरासह ठाण्यात पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. दक्षिण मुंबईत पावसाचा जोर वाढला. दादर, परेल, हिंद माता परिसरात पाणी भरायला सुरुवात झाली आहे. तिन्ही रेल्वे मार्गावरून वाहतूक उशिराने होत आहे. ट्रॅक शेजारी पाणी साचल्याने मध्य, पश्चिम आणि हार्बर रेल्वेवरील वाहतूक उशिराने सुरू आहे. मध्य आणि पश्चिम रेल्वे वीस मिनिटे तर हार्बर रेल्वेची वाहतूक तीस मिनिटे उशिराने सुरू आहे. मुंबईत शुक्रवारच्या तुलनेत आज सर्वत्र पावसाचा जोर कमी आहे. काही वेळापूर्वी हिंदमाता परिसरात भरलेलं पाणी ओसरलं आहे, तर किंग्स सर्कलमध्ये काही प्रमाणात पाणी भरल्याची माहिती आहे. त्याशिवाय प्रभादेवीला धनमिल नाका परिसरात एक ते दीड फुटापर्यंत पाणी साठल्याची माहिती आहे. तसेच ट्रॉम्बे, महाराष्ट्र नगर, रेल्वे सबवे, माटुंग्याला गांधी मार्केट जवळ, परळ टीटी परिसरातही अर्धा ते एक फुटापर्यंत पाणी साचल्याचं वृत्त आहे. टॅक्सी, ऑटो, बेस्ट या प्रवासाच्या इतर सुविधा सुरळीत चालू आहेत. तरीही अत्यंत महत्त्वाचं काम असेल तर घराबाहेर पडा अशी सूचना राज्य सरकार आणि मुंबई पालिकेच्या वतीने मुंबईकरांना दिली आहे. मुंबईकरांना पावसापासून काही प्रमाणात दिलासा मिळालेला असला तरी मुंबईकरांचा मनस्ताप पूर्णपणे टळलेला नाही. पश्चिम रेल्वेवरची वाहतूकही मंदावली आहे. तसेच मध्य आणि हार्बर रेल्वेचे वेळापत्रक अजूनही कोलमडलेलंच आहे. माहीम स्थानकावरील तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम रेल्वेच्या गाड्या दहा ते पंधरा मिनिटे उशिराने धावत आहेत. मध्यरात्रीनंतर ट्रॅकवर साठलेलं पाणी कमी होत गेल्याने पहिली लोकल वेळेवर सुटलीय. पश्चिम रेल्वेवर पहाटे चार वाजून बारा मिनिटांनी पहिली लोकल धावली.
स्पर्धेच्या युगात मुलींनी उच्च शिक्षण घेऊन सर्वांगीण प्रगती साधावी असे प्रतिपादन जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. कंधार येथील प्रियदर्शिनी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक मुलींच्या विद्यालयात शुक्रवार दिनांक एकोणीस जून रोजी दहावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. संस्थेचे सचिव संजय भोसीकर, मुख्याध्यापक राजश्री शिंदे, संचालक कालिदास करुळेकर, हनुमंत पेटकर, किरण बडवणे, किशोर आंबेकर, राजेंद्र नरंगल, सुभाष जायभाये, विजय दिग्रसकर, शंकर गीते यांची यावेळी उपस्थिती होती. पुढे त्या म्हणाल्या, शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर प्रत्येक क्षेत्रात मुलांपेक्षा मुली अग्रेसर आहेत. घरकामात मदत करूनही मुलींनी दहावीच्या परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. पालकांनीही मुलीला उच्च शिक्षण देण्यासाठी पुढाकार घेऊन उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी प्रयत्न करावेत असे आवाहनही जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर यांनी केले आहे. यावेळी दहावी परीक्षेत घवघवीत यश मिळवलेल्या राजलक्ष्मी नंदकिशोर आंबेकर, वैष्णवी इंदूरकर, श्रुती जक्कलवाड, मयुरी अंबुलगे, शेख हिना मगदूम आणि वर्षा उत्तमराव कांबळे या विद्यार्थिनींचा जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई संजय भोसीकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेतील शिक्षक, पालक व विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धर्माबाद येथील हुतात्मा पानसरे हायस्कूलचे अकरा विद्यार्थी केंद्र सरकारच्या वतीने आयोजित राष्ट्रीय आर्थिक दुर्बल गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षेत पात्र ठरल्यामुळे या विद्यार्थ्यांना इयत्ता बारावी पर्यंत प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये असे चोवीस हजार रुपये प्राप्त होणार आहेत. धर्माबाद तालुक्यातील एकमेव शाळा ठरल्याने सर्वत्र कौतुक होत आहे. केंद्र सरकारच्या वतीने दरवर्षी राष्ट्रीय आर्थिक दुर्बल गुणवत्ता शिष्यवृत्ती परीक्षा आयोजित करण्यात येते. ही परीक्षा जिल्हास्तरीय शिक्षण विभागामार्फत घेण्यात येते. या हुतात्मा पानसरे हायस्कूलमधील बासष्ट विद्यार्थी परीक्षेला बसले होते. त्यापैकी अकरा विद्यार्थी पात्र ठरले आहेत. यामध्ये कुमारी मठपती पल्लवी, आंबुलकोट भाग्यश्री, सरस्वती दगडे, निकिता दगडे, खपाटे श्रुती, नेहा सुत्रावे, कृष्णा सुत्रावे, चपळे बसवेश्वर, सूर्यवंशी शिवप्रसाद, शेख अमान शेख फारूक, महेश लक्ष्मण यांचा समावेश आहे. या विद्यार्थ्यांना अनिल शंकरराव सुत्राणे यांचे मार्गदर्शन लाभले. या विद्यार्थ्यांचे संस्थेचे विश्वस्त उपाध्यक्ष राम पाटील बन्नाळीकर, या विद्यार्थ्यांच्या संस्थेचे विश्वस्त अध्यक्ष चिंतावार, उपाध्यक्ष रामचंद्र पाटील बन्नाळीकर, सचिव ॲडव्होकेट विश्वनाथराव पाटील बन्नाळीकर, सहसचिव सुरेश गंगेवार, पर्यवेक्षक G T Ture, N G More, सर्व शिक्षक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांच्याकडून अभिनंदन होत आहे. अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. धर्माबाद येथील हुतात्मा पानसरे हायस्कूलचा निकाल एकोणऐंशी पॉईंट एक्केचाळीस टक्के लागला असून कुमारी ऋतिका व्यंकटेश बत्तुलवार या विद्यार्थिनीने शहाण्णव पॉईंट आठ टक्के मिळवले आहेत व गणित विषयात शंभर पैकी शंभर गुण घेतल्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक भालेराव यांनी स्वतः मुलीच्या घरी जाऊन तिच्या आई वडिलांचा व मुलीचा सत्कार केला. त्यामुळे विद्यार्थिनीने व पालकांनी आनंद व्यक्त केला. या संस्थेचे अध्यक्ष पापय्या चिंतावार, उपाध्यक्ष रामचंद्र बन्नाळीकर, सचिव विश्वनाथ बन्नाळीकर, सहसचिव सुरेश गंजेवार, कोषाध्यक्ष राम पाटील बाळापूरकर, मुख्याध्यापक भालेराव यांनी विद्यार्थिनीचे पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला व भावी शिक्षणास शुभेच्छा दिल्या. पानसरे हायस्कूलमध्ये दहावीच्या परीक्षेसाठी एकूण चारशे शहात्तर विद्यार्थी बसले होते. त्यापैकी तीनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झाले. नव्वद टक्क्यापेक्षा जास्त गुण घेणारे बावीस विद्यार्थी आहेत, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. धर्माबाद तालुक्यातील एकोणतीस हजार चारशे एकोणपन्नास हेक्टर पेरणी अपेक्षित आहे. बागायती आठशे एकवीस हेक्टर, जिरायती सत्तावीस हजार सातशे पन्नास हेक्टर, सरासरी सोयाबीन चाळीस टक्के, तीस टक्के कापूस, ऊस ज्वारी वीस टक्के, साळभात वीस टक्के, कडधान्य एकशे दोन टक्के पेरणी अपेक्षित आहे. धर्माबाद तालुका हा आंध्र सीमावर वसलेला आहे. येथील बाबळी बंधारा प्रसिद्ध आहे. या भागातील नागरिकांचा उदरनिर्वाह रोजी व्यवसायावर अवलंबून आहे. परंतु धर्माबाद तालुक्यामध्ये गेल्या वर्षीपासून आसमानी संकट उद्भवलेले आहे. कधी गारपीट तर कधी अवकाळी पाऊस तर कधी अतिवृष्टीमध्ये तालुका सापडला आहे. तर गेल्या वर्षीचा हंगाम हा पूर्णपणे कोरडा दुष्काळाचा ठरला आहे. यामुळे या भागातील शेतकरी निसर्गाच्या संकटांचा सामना करीत आहेत. या वर्षीच्या खरीप हंगामाकडून शेतकऱ्यांच्या मोठ्या अपेक्षा असल्यामुळे शेतीची पूर्व मशागत संपली असून आता शेतकरी पेरणीच्या अपेक्षेत आहे. धर्माबाद तालुक्याचे क्षेत्रफळ एकूण तेहतीस हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर, लागवडीखालील एकोणतीस हजार चारशे एकोणपन्नास, बागायती आठशे एकवीस, जिरायती सत्तावीस हजार सातशे पन्नास, लोकसंख्या त्र्याण्णव हजार आठशे चाळीस, ग्रामपंचायती अठ्ठेचाळीस, गावे छप्पन्न आहेत. तालुक्यात सर्वात जास्त शेतकरी सोयाबीन उडीदाचे उत्पादन घेतात, ते सरासरी चाळीस टक्के आहे. त्याखालोखाल शेतकरी कापूस हे पीक घेतात. ज्वारी, साळभात हेही पीक इथे घेतले जातात.
कडधान्य, मूग, उडीद, तूळ व इतर पिके घेतात. धर्माबाद तालुक्यामध्ये बाभळी बंधारा हा सर्वात मोठा बंधारा असून गतवर्षी पाऊस समाधानकारक झाला नसल्यामुळे या बंधाऱ्यात पाण्याचा थेंब सुद्धा नाही. शहराला पाणी पुरेल एवढे पाणी नाही, त्यामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे, अशी माहिती आमचे धर्माबादचे वार्ताहर माधव हनुमंते यांनी दिली आहे. गेल्या वर्षी गारपिटीमुळे पिकांचे नुकसान झाले. नैसर्गिक आपत्तीच्या अनुदानाचा दुसरा हप्ताही वाटप करण्याची मागणी शेतकऱ्यांनी एका निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या हंगामातील रब्बी पिके नैसर्गिक आपत्ती गारपिटीमुळे शेतकऱ्याच्या हाती काहीही आले नाही. शेतकऱ्याचे नुकसानीचा अहवाल घेऊन शासनाने अनुदान देण्याचा निर्णय घेतला. एप्रिल महिन्यात झालेल्या कॅबिनेट मंत्री मंडळाच्या बैठकीत खरीपासाठी हेक्टरी सहा हजार आठशे रुपये, सिंचनाखालील जमिनीत हेक्टरी तेरा हजार पाचशे रुपये व फळबागायती नुकसानीसाठी हेक्टरी अठरा हजार रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांना हेक्टरी चार हजार पाचशे रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला. शेतकऱ्यांना हेक्टरी चार हजार पाचशे रुपयाचा पहिला हप्ता बँकेमार्फत वाटप करण्यात आला, परंतु दुसरा हप्ता अद्याप वाटप न केल्याने शेतकरी अडचणीत आला आहे. उन्हाळ्यात कर्जे काढून लग्न कार्य केले. खरीप हंगामाच्या पेरणीसाठी खत व बियाणे खरेदीसाठी पैसा नसल्याने शेतकऱ्यांना पुन्हा सावकाराच्या दारात उभे राहण्याची पाळी आली आहे. महाराष्ट्रातील शेतकरी दुष्काळग्रस्त बनल्याने आत्महत्याकडे वळत आहेत. आजतागायत अकराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्याची माहिती आहे. दुष्काळी परिस्थितीत नवीन हंगामाचे कर्ज वाटपही बँकेमार्फत होत नाही. शेतकरी बँकेचे खेटे घालत आहेत. शेतकरी वर्ग अडचणीत असल्याने शासनाने आर्थिक मदत नाही केल्याने एकोणतीस जून पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन शेतकऱ्यांच्या वतीने प्रभाकर देसाई बामणीकर यांना दिले आहे. निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, पालकमंत्री, कृषी सचिव, आयुक्त कार्यालय यांनाही पाठवण्यात आले आहेत, अशी माहिती आमचे बिलोलीचे वार्ताहर कुरेशी यांनी दिली आहे. मुखेड नगरपालिकाकडून शहरात सहा ते सात दिवसानंतर पाणी पुरवठा होत असल्याच्या विरोधात परिवर्तन कृती समितीसह सीओंना भेटायला गेलेल्या नागरिकांना नगराध्यक्ष पतीचे उर्मट भाषेत बोलून नागरिकांना धमकीवजा इशारा देऊन बाहेरील व्यक्तींना फोनवरून बोलावून घेऊन कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. मुखेड शहरात कुद्राळा धरणातून पाणी पुरवठा होत असून तलावात चौदा टक्के पाणी उपलब्ध असतानाही विविध प्रभागात सात सात दिवस पाणी येत नाही. मुस्लिम धर्मीयांचा अत्यंत पवित्र समजला जाणाऱ्या ऐन रमजानमध्ये मुखेड शहरात निर्जळीने वैतागलेले नागरिक परिवर्तन कृती समितीकडे तक्रार केल्या नंतर परिवर्तनने नागरिकांसह नगरपालिका गाठली. नगरपालिकाचे सीओ डॉक्टर अमित कुमार सोंडगे यांना भेटावयास गेलेल्या या शिष्टमंडळास नगराध्यक्षांच्या कक्षात बोलावून घेऊन नगराध्यक्षपती शिवाजी गेडेवार यांनी धमकीची भाषा बोलून दहशत निर्माण केली. विशेष म्हणजे यावेळी मुख्याधिकारी सोंडगेसह माजी उपनगराध्यक्ष व विद्यमान पाणी पुरवठा सभापती जगदीश बियानी, नगरसेवक राजू लाडके, जगन्नाथ कामजे, उत्तम नारलावार आणि काही पत्रकार उपस्थित होते. यावेळी नगराध्यक्षपती फोनवरून गावातील काही व्यक्तींना तू कुठे आहेस, ताबडतोब दहा बारा पोरं घेऊन ये, नगरपालिकेत ये, पंधरा ते वीस पोरं घेऊन ये, नगरपालिकेत तयारीने ये, अशा प्रकारचे दूरध्वनीवरून बोलावून गैरकायद्याची मंडळी जमा केल्याची तक्रार परिवर्तन कृती समितीकडून जिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक व नगरपालिका मुख्याधिकाऱ्यांना केली आहे. नगराध्यक्ष पतीच्या नगरपालिकेतील ढवळाढवळीला मुखेड शहरातील नागरिक कंटाळले असून त्यांच्या विरोधात दबक्या आवाजात सगळीकडे चर्चा आहे, पण दहशतीमुळे कुणीही तक्रार करण्यास तयार नाही. पाणी पुरवठा सुरळीत करा या मागणीसाठी गेलेल्या शिष्टमंडळात परिवर्तन कृती समितीचे संयोजक श्रावण रॅपनवाड, संपादक जयभीम सोनकांबळे, पत्रकार ॲडव्होकेट आशिष कुलकर्णी, रियाज शेख, अविनाश देशमुख, असद बलखी, संभाजी ब्रिगेडचे संतोष इंगोले, नुरी मस्जिदचे अध्यक्ष रफिक शेख, बालाजी कांबळे, मिलिंद कांबळे, राजू अडगुलवार, साजिद शेख आदींसह तीस ते पस्तीस नागरिक उपस्थित होते, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर यलकटवार यांनी दिली आहे. मुखेड येथील खासगी इंग्रजी शाळेत अधिकाधिक प्रमाणात विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा यासाठी शहरातील नामवंत स्वामी विवेकानंद इंग्रजी शाळा, जिजाऊ ज्ञान मंदिर यासह आणखी चार शाळेमध्ये विद्यार्थ्यांना आकर्षित करत आपल्या शाळेत प्रवेश देण्यात मोठी स्पर्धा लागली आहे. या शाळेच्या संस्थाचालकाने यावर्षी नवनवीन फंडे आजमावले आहेत. त्यात यावर्षी आणखी एका शाळेची भर पडल्याने सोयी सुविधांच्या होर्डिंग लावून व माहितीपत्रे काढून जाहिरात करण्यात आली आहे. आपल्या शाळेचा प्रचार प्रसार करताना या शाळा दिसून येत आहेत. सध्या शिक्षणाच्या नावाखाली खाजगी माध्यमातून शिक्षणाचा बाजार मांडल्याचे दिसत आहे. शाळेतील सोयी सुविधांच्या नावाखाली पालकांमध्ये मोठा संभ्रम निर्माण करून आपल्याच शाळेची मार्केटिंगचा फंडा यशस्वी करताना काही शाळा दिसत आहेत. राज्य शासनाने मागील काही वर्षापूर्वी शिक्षणाचे खाजगीकरण केल्यापासून शिक्षण हा व्यवसाय झाल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. खाजगीकरणामुळे मात्र जिल्हा परिषदेच्या शाळा अडचणीत सापडत आहेत. मात्र खाजगी इंग्रजी माध्यमांच्या शाळा दिवसेंदिवस वाढतच आहेत. खाजगी इंग्रजी शाळांची वाढती फी पालकांची वाढती डोकेदुखी बनत आहे. त्याचबरोबर दरवर्षी पंधरा टक्के फी पण वाढत आहे. याच शाळाने पुढील वर्षाचा प्रवेश करावायचा असेल तर तीन चार महिन्याचा टप्पा टप्प्यात फी भरण्याचा मार्ग मोकळा केला आहे. अनेक प्रकारचे कर्ज काढून हे आपल्या पाल्यांना इंग्रजी माध्यमांच्या शाळेत पाठवण्यासाठी पालक मोठी धडपड करीत आहेत. मुखेड येथील चार पाच शाळातील शिक्षक वर्ग हे आपल्या यंत्रणेमार्फत घरपोच जाऊन आपल्या शाळेत प्रवेश घ्यावा यासाठी काकलूत करत आहेत, अशी माहिती आमचे मुखेडचे वार्ताहर यलकटवार यांनी दिली आहे.
आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. नांदेडमध्ये पावसाची हुलकावणी. स्पाइस जेटचा हवाई योगा, योग दिनाला पस्तीसशे फुटावर करणार योगासने. राज्य माहिती आयुक्त दीपक देशपांडे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने निलंबित. केजरीवालांच्या जाहिरातबाजीवर विरोधकांचा हल्ला. मुंबई गोवा महामार्गावर एसटी आणि टँकरचा विचित्र अपघात, अपघातात एकाचा मृत्यू, चाळीस प्रवासी जखमी. ब्रिटिश नागरिक होऊ शकतात ललित मोदी, भारत सरकारकडून अटकेची तयारी. मुंबईतील विषारी दारूच्या बळींची संख्या ब्याऐंशी वर. नांदेड शहरामध्ये सतरा ठिकाणी योग दिवसाचे कार्यक्रम, तर जिल्हाभरात अडतीस ठिकाणी कार्यक्रम. नांदेड जिल्हा अल्पसंख्याक सहसचिवपदी मोहम्मद करीम कुरेशी यांची निवड. अमरावती जिल्ह्यातील चारशे ब्याऐंशी गावांना पुराचा धोका. चंद्रपूर गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस. आजचे सुविचार: संताप करून मनस्ताप करण्यापेक्षा शांततेत संवाद केल्यास तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. निखिल पाटील, नमस्कार लाईव्ह वाचक. देखणेपणावर जाऊ नका, सौंदर्याला कोमेजण्याचा शाप असतो. माधव देवसरकर, नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे तापमान सव्वीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअस. वातावरण बहुतांशी ढगाळ, अजूनपर्यंत पाऊस पडला नाही. रविवार दिनांक एकवीस जून दोन हजार पंधराचा अंदाज, तापमान सव्वीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस राहणार. पावसाची शक्यता मध्यम, वातावरण ढगाळ राहणार. पाऊस झाला तरी मध्यम स्वरूपाचा होईल. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मुंबईत पुन्हा पावसाला सुरुवात. पालकांनी मुलींच्या शिक्षणासाठी प्रोत्साहन द्यावे, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर. राष्ट्रीय शिष्यवृत्ती परीक्षेत धर्माबाद येथील हुतात्मा पानसरे हायस्कूलमधील अकरा विद्यार्थी पात्र. शहाण्णव टक्के गुण घेणाऱ्या विद्यार्थिनीचा धर्माबाद येथील मुख्याध्यापकांनी केला घरी जाऊन सत्कार. मान्सूनपूर्वी मशागती पूर्ण, आता पेरणीची वाट. नैसर्गिक आपत्ती अनुदान वितरण करण्याची बिलोली येथील शेतकऱ्यांची मागणी. मुखेडमध्ये नगराध्यक्षांच्या पतीची दादागिरी, नागरिकांना धमक्या. विद्यार्थ्यांना आकर्षित करण्यासाठी इंग्रजी शाळेचा नवीन फंडा, शाळेतील सुविधांबाबत होर्डिंग्जद्वारे प्रचार सुरूच. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.